नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही गावी आहे. आता आम्ही आलो आहे रानामध्ये आंबे वगैरे जमा करायला, जे आता कोकणी रानमेवा करवंद वगैरे बघायला आलो आहे. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भाऊ आणि मी आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, तिकडे भाऊ आहे. आता हे आंबे आहेत आणि खाली आंबे पडलेले आहेत बघा. भेटले काय? आहेत काय? इकडे पण आहेत, बघू शकतो. पण हे पडलेले आंबे. संकेत इकडे हे जमा करेल ना. आता आम्ही इकडे रानामध्ये आलेलो आहे आमच्या गावी. करवंद नाहीत काय रे? नाही ना करवंद? हा,
नाही.
इकडे भाऊ आहे संकेत, आंबे जमा करतोय आम्ही. इकडे झाडावरती पण आहेत आणि खाली पडलेले आहेत. ते इकडे काही झाले होते करवंद आहेत लागलेले, बघू शकता. आणि इकडे साईडला आंबा आहे. संकेत याच्या खाली पडलेत बघ, ये ना इकडे. हे आपली करवंद, कोकणची काली मैना.
याला कोंबडी बघितली का नाही?
हा हा
कोंबडी कशा बघितली?
मास्के बघ ना इकडे. जंगल बघ काय झालं ना. हा, पहिले इकडे मोकळं होता सगळा, तर पूर्ण जंगल झालंय. फक्त करवंद पूर्ण जंगल जंगल झालेलं आहे. पहिलं सगळं मोकळं असायचं, शेती वगैरे करायची, तर कोणी शेती करत नाही, सगळं जंगल जंगल. आणि इकडे भाऊ आंबा पण खातो आणि जमा पण करतो. हो तिकडे तो बघ, ते खराब आहेत का?
कुरगाड.
ते बघ तिकडे खाली पडले, ते बघ, ते बघ समोर. जांभळं नाहीत बहुत, जांभळं नाहीत, करवंद पण कमी आहेत.
काढले कोणतरी.
भेटला का? तो तो क- खराब आहे काय?
चांगलं आहे.
हे पहिले इकडे पूर्ण जंगल मोकळं असायचा रान. आता कोणी शेती करत नाही वगैरे, सगळे करवंद वगैरे झाले, सगळे वाढलेले आहेत. पुन्हा हे मोकळं असायचं. बघू शकता हे आंबे आहेत. आणि आम्ही इकडे आलेलो ज्या रानामध्ये, मी आणि भाऊ संकेत. इकडे पण आहे आंबा. इकडे ते साधे आता वरती आहेत, ते वरती चढायला नाही जमत, खाली पडलेली जमा केली आम्ही, बघू शकता. आणि इकडे हे तरवा भरलेले आहे मिरच्यांसाठी. हे फणस संपले काय? हम्म? इकडे फणसाचं झाड आहे. हे पूर्ण जंगल जंगल. हे इकडे पातेरीमध्ये गोजवली पण असतात, तसे चावतात, चिकटून बसतात. इकडे आहेत होते, इकडे या साईडला गोदिवली बोल, गोदिवली मुंग्यासारखे असतात, चिटकून बसतात, असे चावतात. पूर्ण जंगल आहे इकडे रानामध्ये. आता पहिलं मोकळं असायचं. संकेत, संकेत गेला होता तिकडे.
मोठे मोठे आंब्याचे झाड आहेत इकडे.
हा, त्याच्या खालच्या खाली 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 खालीच घे.
खाली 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 घे मामा.
खालच्या खांदीला बाई हिरो आंबा पण दिसतोय तिथं. हा वय मोठ्या जोरात मार.
ही तार आहे नको. हम्म हम्म
मग घे. हा
दोन पडले. ए, दोन कुठे?
एक पडलं.
एक पडलं.
हे नको आता बस.
एक हात का?
तो बघ, तू तू हा बघ इकडे काय. हा, हे बाई बघ, तू बघ वही वरती खान हाड्यावरची वय तो वरचा. हो, मग तू पडला कसा ना?
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा.